बघा, 270 मीटर लांबीची आगगाडी 120 किलोमीटर प्रतितास वेगाने धावते व विरुद्ध दिशेने 80 किलोमीटर प्रतितास वेगाने येणाऱ्या दुसऱ्या आगगाडीस केवळ 9 सेकंदात ओलांडते, तर दुसऱ्या आगगाडीची लांबी किती? प्रश्न सोडवायचा कसा? सविस्तर समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, सोडवण्यासाठीचं सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग. सूत्रासोबत 5/18 गुणिला का घेतात, संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आता अंतर ह्या भागामध्ये हे अंतर म्हणजे लांबी, अंतर म्हणजेच लांबी, ज्यामध्ये प्रश्नामध्ये दर्शवलेली रेल्वेची लांबी समाविष्ट आणि त्यासोबत जर का पुलाची, एखाद्या वेळेस ब्रिजची, प्लॅटफॉर्मची, बोगद्याची सोबत रेल्वेच्या दर्शवलेली लांबी अशा पद्धतीची असेल तर अधिक स्वरूपात इथं ती मांडावी लागते, जसं की पुलाची, ब्रिज, प्लॅटफॉर्म, बोगदा वगैरे वगैरे. इथं ही रेल्वे 270 मीटर लांबीची आणि प्रश्न दुसऱ्या रेल्वेची लांबी, म्हणून इथं दुसऱ्या रेल्वेची लांबी. इथं पूल, बोगदा, प्लॅटफॉर्म वगैरे काही नाही. दुसऱ्या रेल्वेची लांबी किती हा प्रश्न, म्हणून दुसऱ्या रेल्वेची लांबी उदाहरणार्थ यक्स आणि परस्पर विरुद्ध बाजूने येणाऱ्या 80 किलोमीटर प्रतितास वेगानं परस्पर विरुद्ध बाजूने येणाऱ्या गाडीस ही पहिली गाडी मात्र 9 सेकंदात ओलांडते. ओलांडण्याचा हा वेळ 9 सेकंद. वेग ह्या ठिकाणी दोन्हीही गाड्यांचा हा वेग अधिक स्वरूपात मांडा. जसं की पहिल्या गाडीचा वेग आहे 120 आणि इथं अधिक चिन्ह, दुसऱ्या गाडीचा वेग हा 80. लक्ष द्या, समोर 5/18 गुणिला. गाड्या जेव्हा परस्पर विरुद्ध बाजूनं प्रवास करतात तेव्हा त्यांचा वेग हा अधिक स्वरूपात मांडा आणि हे पक्क लक्षात ठेवा. त्या दोन गाड्या परस्पर विरुद्ध बाजूनं धावत असल्या कारणानं वेग काय करत असतात? अंतर, सॉरी, अंतर कमी करतात. म्हणून वेगांची ही बेरीज इथं करायची, लक्षात घ्या.
आता 270 अधिक एक्स 9 गुणिला ही बेरीज अर्थात 120 आणि 80 बराबर काय, तर 200 गुणिला 5/18. लक्ष द्या, आता इथं 9 दोन्ही 18 सर आणि हा भाग 2 गुणिला 100 म्हणजे 200. उरलं काय, 270 अधिक एक्स बराबर 100 आणि 5 यांचा गुणाकार उरला 100 गुणिला 5. 270 अधिक एक्स बराबर हा गुणाकार 500 मांडा. गणिताला इकडं वळतं करू. 270 अधिक एक्स बराबर 500, एक्सला एकटं करा, 500 कडे जाताना 270 वजा स्वरूपात मांडावे लागतात. एक्स बराबर ही वजाबाकी 30 म्हणजे 300, 30 आणि 200, 230 मीटर. ही आहे लेकरांनो विचारलेल्या दुसऱ्या गाडीची लांबी 230 मीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.